नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर भोसले, Trimurti agro machinery Satara येथून. आपण आज अं, आपले पिसाळ कस्टमर आहेत सोळशी गावचे, नाही पळशी गावचे, त्यांना आज आपण शक्ती किसान पाचट कुट्टी देत आहोत.
पळशी पळशी.
तर अं, आपण दोन शब्द त्यांच्या तोंडून पण ऐकूया की यांनी पाचट कुट्टी का घेतली, तुम्हाला काय वाटलं असं पाचट कुट्टी घेण्याबद्दल किंवा तुम्ही इथं कसा आला?
अं, आमच्या बाजूचे शेतकरी आम्हाला म्हटले शक्ती किसान कंपनीची पाचकुटी फारच चांगली आहे आणि ती सातारमध्ये घ्यायची झाली तर फक्त आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोशिवाय कुठे मिळत नाही.
हा.
आणि आम्ही दोन तीन वेळा आपल्याकडे येऊन तुम- आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपलं प्रथमतः धन्यवाद. मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे बारीकात बारीक पाचटकुट्टी होते, फार मेंटेनन्स कमी आहे, म्हणून मी के- किसान शक्तीची अं, शक शक्ती किसानची पाचकुट्टी घ्यायचा आम्ही निर्णय घेतला.
निर्णय घेतला आहे. म्हणजे तुम्हाला आता काही काही माहिती असेल पण आणि काही नसेल ती पण तुम्हाला मी सांगतो. ही शक्ती किसान ओरिजिनल पाचटकुट्टी, ओरिजिनल म्हणून त्याचं नाव आहे ते तुम्हाला दाखवतो. या पाचटकुट्टीला सर्व्हिस किंवा हिचं काम जी इतर पाचटकुट्टीपेक्षा चांगलंच आहे. विथ या पाचटकुट्टी बरोबर एअर कॉम्प्रेसर पण येतो. या पाचटकुट्टीला टायर जेकेची सहा सोळाची येतात, ही ओरिजिनल टायर आहेत. दुसरी गोष्ट, काम चांगलं करते. इतर पाचटकुट्टीपेक्षा ही जी पाचट कुट्टी करण्याची क्षमता चांगली आहे आणि क्वालिटी अगदी एक एक इंचाचा तुकडा करू शकते ही मशीन. त्यामुळं शेतकरी मित्रांना शक्ती किसान ही पाचट कुट्टी सबसिडी मार्फत पण मिळू शकते आणि आपल्याकडं स्टॉक अवेलेबल आहे. तर कोणत्याही शेतकऱ्याला जर पाचट कुट्टी सबसिडीमध्ये घ्यायची असेल तर तुम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा येथे अवश्य भेट द्या. इथं या, तुम्हाला मशीन बद्दलची माहिती देतो, तुम्हाला हिची वैशिष्ट्ये सांगतो आणि तुम्ही बुकिंग करा किंवा सबसिडीतून पण घ्या किंवा अशी पण घ्या. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं हा व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्रिमूर्ती ॲग्रो या यूट्यूब चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.